आता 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 चिखलात कशाला गेला शिरू? चप्पल नाही पायात, काय नाही. होय, पाणी भरपूर आहे, पाण्याला काही कमी नाही. त्याच्यामुळे एवढी मोठी किळी आली ती. सगळी पाण्यात चिरले ती पण वाऱ्या नाही आपटून आपटून.
चिरले ते कुठला देऊ का मी चिरून? काय घे बघ. हा, तोड.
मग
दीदी खाली गेलं देवाच्या पाळण्यापाशी तिकडे. टाक तू, टाक. आता तुला कोण सोडू?
चांगलं तोड की सगळं चिरकस आहे ती. बारकं असलं तरी चालतंय शिरू, लय मोठ्याची काय गरज आहे. इकडे ये, इकडं पलीकडच्या बाजूला आहे बारकं बारकं आत आहे ती अजून. ही काय मोठं घालच्या घाल जात. अगं बाई.
आपल्या घ्यायचा का?
आता काय थांब की मग.
चाकू पुन्हा आहे का?
चाकू आहे का? काढा की मग.
चिरतंय चिरतंय हो ती त्याला हात हात.
तिथे चिरलंय वाटतं.
हा?
चिरलंय वाटतं.
चिरतंय हो ती लगेच.
चला मामा केव्हा येतात?
दीदी गेली काटा आणायला तिकडं आपल्या पाडल्या देवापाशी, पांडल्या देवापाशी काट सायालच सायालाच सायाल घुसवाला जेसीबीत घुसवाला टायर मध्ये. अगं शिटला का कुठे गेला आहे? अगं तिकडं आमची जेसीबी आहे. अगं इथे शिलभास गेला आणि एका शिलभाचं लहान आहे घास आहे. एका इथं लादीची शिळी आहे. एका इथं लादीची कोंबडी ती. एका लादी तिकडं दिदीची तिकडं पिल्याची आलाय.
मामा आलं.
तर माझं चालू आहे मोरवा चुन्याने रंगवायचा, असं पट्ट वडले ते आणि टिपकं देऊन असंच करते ते. मी पहिल्यापासून असंच बघत आलेली आहे लहानपणापासून आणि आमच्या शेतात पहिल्यांदाच करतो आहे आम्ही पांडव पण. हे बघा, असं पट्ट वडून 5 टिपकं दिले ते आणि झाकणी पण अशी पूर्ण चुन्याने रंगवून घ्यायची असते.
हे बघा, हे झालं तयार. आता चुन पुरेल का आपल्याला?
आणि आता पांडव रंगवायला सुरुवात केली आहे. दगडं पण सगळी नवीनच घेतलेत, कारण पहिल्यांदाच चुन्याने रंगवायचे ते. पूर्ण असे स्वच्छ धुवून घेतलेत आणि मग चुन्याने अशी रंगवून घ्यायचे मस्त.
पहिल्यांदा साजरा करतोय पांडव.
आणि मग हळदी कुंकू लावून त्याची पूजा करायची. थोडंसं सुकू द्यायचं, सुकल्यावर मग मस्त असं हळदी कुंकाचं पट्ट वडायला येते. वेळ लागतोय चुन्याने रंगवायला पण जरा.
कोण करत नाही.
तर माझं चालू आहे इकडं चुन्यानं रंगवायचं आणि सोहम दिदी आणि यांचं चालू आहे बघायचं, कारण दिदीने पण पहिल्यांदाच बघते हे असं रंगवलेलं
दिवाळीला
आणि ह्यांनी पण पहिल्यांदाच बघते. सोहम पण बघत आलाय, त्यांच्या शेतात करते प्रत्येक वर्षी. हे बघा, ह्यांनी अशी धाटं हिरवी आणून बांधून घेतली ती आणि केळीचं पान आणलंय नैवेद्य मांडण्यासाठी.
बोला की त्याच्यात येत नाही.
सोम खाली ठेव, खाली.
दीदी बी सारखी आणि तू बी सारखी.
करू का? करू का?
थांब, करू दे मामा करते छान.
मामा.
पांडव पूर्ण रंगून झालेत आणि आता इथं चालू आहे यांची पूजा. सो मगाचपासून मागं लागलाय मला रंगू दे आणि आता इथं चालू आहे मला पूजा करू दे हळदी कुंकू लावून. मध्ये मध्ये सोहमचं चालूच आहे.
खाली का लाल लाल करू नको.
पती कुंती असं केलं जातं.
ते महाभारत मधले पांडव का?
हो.
तर माझं इथं नैवेद्य भरायचं चालू आहे बघा.
फोडतच नाही काय लाडू
लहान लहान असे नैवेद्य केले आहेत. शेंगदाण्याचे कानवलं, शेंगदाण्याचे लाडू आणि 12
सगळ्या देवांना आणले
फोडतोय
प्रकारच्या भाज्या मिक्स करून अशी एक भाजी बनवली जाते.
नारळ फोडत आहे.
आजचा नैवेद्य असा असतो आणि उंड चुरून असं पूर्ण
लय कठीण उंड होती.
पांडवाला 5 फेऱ्या मारल्या जातात. उंड आणि आंबील दोन्ही मिक्स करून असं शिपलं जातं शेतामध्ये.
हा, ते झालं का ते वरच्या देवाला निवड दाखवून
पांडवाला 5 फेऱ्या मारल्या जातात.
पांडव फिरायला जाताना जात नाही या मग आता गाडी.
हे त्याच्यासाठी मी शिपण्यासाठी चालू करते मी हे
हां हां
आंबील आणि उंड्याचं. आणि सोहम आणि यांचं चालू आहे फेऱ्या मारणं. याला चर म्हणते ती, पाणी आणि आंबील आणि उंड याचा चर शिपायचा चालू आहे यांचा.
तसं करू नये.
आणि सोहमची मस्ती पण चालू आहे मध्ये मध्ये.
मुद्दाम करते दिवा बघ.
सोहम काय कधी गप बसत नाही आणि ऐकत पण नाही.
देवबाप्पा तसं करू नये. हे काही नारळ, अगरबत्ती,
आणि पुन्हा मी इथं आल्यावर बी जाणार पुण्याला.
ते देवाला फोडून नारळ अगरबत्ती सर.
परत चालत घरी जायचं.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, पांडवाची पूजा केली अशी मस्त. सकाळचे 10, 10:30 वाजले ते आणि भारी वाटतंय. पहिलं वर्षच पूजा केली आहे, कारण पहिल्यांदाच शेत घेतले आम्ही आणि मस्त वाटतंय. ते स्वप्न पूर्ण झाले खूप वर्षांचं आणि पहिल्यांदा पूजा केली आहे, छान वाटतंय. पूर्ण असं पडक होतं, आता घेतल्यावर नांगरून टाकले असं थोडंसं मशीननं काम केलं आहे जेसीबीनं. तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, इथंच काम चालू होतं. हे बघा, आणि इकडंही नांगरून टाकले असं थोडं तरी स्वतःचं असावं. तर आमचं स्वप्न पण पूर्ण झालंय, भारी वाटतंय. दीदी पण आली आहे बघा सणाला. दीदी आली आहे काल सणासाठी. संकेत का आला नाही आहे म्हणलं, पण नाही म्हणलं जमणार नाही. आणि लांब जाणं येणं पण लांब आहे, कोल्हापूरला जायचं, परत इकडं तुळजापूरला यायचं. आणि पप्पा यायलेत, त्याच्यामुळं संकेत काय आला नाही. आणि मी पण सणासाठीच थांबली आहे, कारण म्हणलं पहिलं वर्ष घेतलंय तरी आपण सण करावा इथंच. हे आजूबाजूला भरपूर अशा पवनचक्क्या आहेत त्या बघा, दिसते त्या जवळ, पण लांब लांब पवनचक्क्या आहेत त्या.